स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
ए.आर.स्टूड फार्मच्या वतीनं आज रविवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता परभणी शहरातील लक्ष्मी नगरी येथे देश पातळीवरील घोड्यांची रेवाल चाल स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी ए.आर.स्टूड फर्मच्या वतीनं आंतरराष्ट्रीय दर्जाचे भव्य मैदान तयार करण्यात आले होते. या स्पर्धेतील विजेत्यांना पहिलं बक्षीस 81,000 रोख, 500 ग्रॅम चांदी मेडल, दुसरं बक्षीस 61,000 रोख, 300 ग्रॅम चांदी मेडल, तिसरं बक्षीस 41,000 रोख, 200 ग्राम चांदीचे मेडल आणि प्रोत्साहनपर अनेक बक्षिसे ठेवण्यात आली होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, खासदार संजय राऊत जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, महाराष्ट्रातील नामवंत उद्योजक Sayyad builders and developers director Abubakar Bhaijaan, Syed Abul Khader, माजी सभापती गुलमीर खान, डॉक्टर विवेक नावंदर, दीपकराव देशमुख, स्कायलाईन कन्स्ट्रक्शनचे मेहराज सिद्दीकी आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेतील पहिले पारितोषिक घोडा एकता एक्सप्रेस, मालक सय्यद फरहान, मोतिहारी बिहार, घोडेस्वार मनीष. दुसरं बक्षीस घोडा बागी, मालक विवेका पहलवान, घोडेस्वार शंभूनाथ, बिहार. तिसरं बक्षीस शेलगाव यांनी पटकवलंय. या स्पर्धेमध्ये देशातील गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, लातूर, औरंगाबाद, परळी, परभणी आदी ठिकाणांतील स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये देशभरातील 50 घोड्यांनी सहभाग नोंदवलाय. रुबाबदार, देखणे आणि बलाढ्य घोडे परभणीकरांना पाहावयास मिळाले. या स्पर्धा पाहण्यासाठी परभणीकरांची मोठी गर्दी झाली होती. या स्पर्धेचं आयोजन महाराष्ट्रातील नामवंत उद्योजक Sayyad builders and developers director Abubakar Bhaijaan, Syed Abdul Khader. स्पर्धा यशस्वीतेसाठी ए.आर.स्टूड फर्मचे प्रमुख रज्जाक सय्यद अबू हसन आदींसह फर्मच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतलं. यावेळी नवनिर्वाचित आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा महाराष्ट्रातील नामवंत उद्योजक Sayyad builders and developers director Abubakar Bhaijaan, Syed Abdul Khader, AR stud फर्मच्या वतीनं सत्कार करण्यात आला. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पटेल.
परभणीमध्ये AR studio आणि भाईजान यांच्या मार्फत या ठिकाणी जी काही घोड्यांची रेस आयोजित केलेली आहे, ती खरंच अप्रतिम अशी रेस आहे. यामध्ये मध्य प्रदेश, बिहार, गुजरात, वेगवेगळ्या राज्यातून साधारण 50 ते 60 घोडे स्पर्धेत सहभाग नोंदवलेला आहे. अशी स्पर्धा फार मोठ्या शहरात होते, पण भाईजान आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी खूप चांगल्या अप्रतिम स्पर्धांचं आयोजन केलं आणि परभणीकरांना एक मोठी पर्वणी, घोड्यांच्या रेसची मोठी पर्वणी या ठिकाणी दिली. मी AR studio आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परभणी विधानसभेला तिसरी वेळेस आपण हॅट्रिक साधलेली आहे. साहेब, ही स्पर्धा आदरणीय अबुबकर साहेब आणि सय्यद कादरजी यांनी भरवलेली आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं सुद्धा इथे मैदान करण्यात आलं. काय सांगाल साहेब, आपण इथे आलो?
सय्यद कादर साहेब असतील, हे सातत्यानं समाजकार्यामध्ये व्यस्त असणारे व्यक्तिमत्व आहे.
शहरामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, शहरामध्ये एकोपा राहावा, शहराचा विकास व्हावा, शहराच्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळावी, रोजगार यावा, यासाठी ही फॅमिली सातत्यानं प्रयत्न करते.
जी जी
तुम्ही पाहिलं असेल की शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात त्यांचं योगदान असतं. कोणत्याही जाती धर्माचा काही कार्यक्रम असेल तर सर्वप्रथम ही फॅमिली पुढे असते. म्हणून या फॅमिलीला सर्वप्रथम मी खूप खूप असं शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये अशा प्रकारच्या चांगलं आयोजन जर परभणीमध्ये झालं तर निश्चितच परभणीचा चौफेर विकास जे म्हणला जातो ते झाल्याशिवाय राहणार नाही. भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण मिळून आरोग्य क्षेत्र असेल, रोजगाराचं क्षेत्र असेल, लोकांना न्याय द्यायचं कामच आमच्या या निमित्तानं होईल.
साहेब, क्रीडा आणि सांस्कृतिक नगरी परभणीचे आहे. आपण सुद्धा मागच्या 10 वर्षात या क्षेत्राला पुढे नेण्यासाठी भरीव काम केलेले आहे. रेवाल चाल सारखी ही घोडेस्वार स्पर्धा आंतरराष्ट्रीय स्तराची होत आहे. तर मराठवाड्यामध्ये अशा स्पर्धा घेण्यासाठी शासन स्तरावर सुद्धा आपल्या वतीने प्रयत्न केला जाईल साहेब.
निश्चित प्रमाणात प्रयत्न केले जातील. परभणीमध्ये चांगल्या प्रकारचं क्रीडांगण सुद्धा आम्ही 25 एकरचं विद्यापीठामध्ये घ्यायचा आम्ही प्रयत्न जागा केलेली आहे.
जी जी जी
आता नाट्यगृहाचे तुम्ही माहिती काम कसं स्टॉप झालं होतं, पण माझं या नवीन सरकारला विनंती आहे की आपण निधी वितरित करताना कसल्या प्रकारचा भेदभाव करू नये.
हो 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 जी
शेवटी परभणी असेल, कोणत्याही जिल्हा असेल, हे सगळे नागरिक महाराष्ट्रातील नागरिक आहेत, समान न्याय द्यायचं काम या सरकारनं करावे एवढीच विनंती करतो.
साहेब, कालच विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि इथले जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते त्यांनी आज असं बोलले की ही <clears throat> जी निवडणूक आहे विकासाच्या मुद्द्यावर नसून वोट जिहादच्या मुद्द्यावर <clears throat> निवडणूक लढलेली आहे.
नाही, कुठंतरी विकासाच्या बाबतीमध्ये या सरकारनं कुठे भूमिका घेतलेली नाही. तुम्ही पाहिलं असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, हे कुठेही विषय यांनी बाहेर नाही आणता फक्त पोलरायझेशन करून एक ज्याला प्रकार ध्रुवीकरण करायचं, काहीतरी घोषवाक्य तयार करायचं आणि ते जनतेमध्ये पसरवायचं काम या सरकारनं केलेलं आहे. या सरकारनं दिशाभूल करून हे बहुमत प्राप्त केलेलं आहे. मी कालच आपल्याला बोललेलो आहे. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात EVMचा सुद्धा हात असू शकतो अशा प्रकारची शंका मी नाही तर जागतिक स्तरावर लोक घेत आहेत. जे पाश्चात्य देश आहेत तिथं सुद्धा EVM मशीने बंद करण्यात आलेल्या आहेत. आमची सातत्याची मागणी आहे की तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या, निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. तर बॅलेट पेपरवर ही निवडणूक का घेत नाहीत हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
धन्यवाद.